नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर सांगायचा मुद्दामध्ये खाली शेताकडे आलतो पाणी चालू करायला. पाणी चालू करायला आल्यानंतर आमचा शेजारी भेटला. हे बघा इथं बसलाय बघा, यो बघा व्हिडिओ चालू केल्यावर पळून गेला बघा. तर तो उभारला, हॅलो बघा मला बघून पळून गेला. आणि सांगायचा मुद्दा म्हणजे हे ह्यानं मला बोलवून बी घेतलं, पाणी काय चालू केलं नाही काय नाही. सकाळी नऊला आलतो आणि पाच तास इथं हत्तीघास तोडायचा म्हणून त्यांनी बी घरच्यांना सांगितलंय. आणि इथं हत्तीघासात येऊन बसलाय सकाळी नऊ वाजता, आता वाजल्यात दोन. पाच तास एवढा टाइमपास करून घेतला, टाइमपास करून घेतला. आणि म्हणतोय आता हत्तीघास राहू दे, जाऊया चल म्हटला घरी. आणि हे बघा, आणि जायच्या टायमाला म्हणतोय हत्तीघास जरा तोडू लाग, गाडा आणून ठेवलाय बघा इथं गाडा ठेवलाय बघा, यो गाडा पेज दाखवना झालाय बघा. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, असल्या माणसांना करायचं काय बिनकामाचं. घरात दहा गाया आहेत त्या, सकाळी नऊला धारा काढला तसा येऊन इथं हत्तीघासा फडात बसलाय, मोबाईल बघत किवचत किवचत बसलाय. सांगायचा मुद्दा तुम्ही काय सांगायचं कमेंटमध्ये सांगायला. त्याच्यापाशी जाऊया चला, व्हिडिओ बघून पळून चाललाय, त्याच्याकडे जाऊया चला. हो का व्हिडिओ काढायचा म्हटलं तर बघा कसा वाकडा होते. बोला त्याच्याकडे काय सांगणार.
मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, मी सकाळी आलोय नऊ वाजता इथं हत्तीगावात तोडायला. दहा पंधरा गाय आहेत, हत्तीगावात तोडायचा आहे. ह्यो सकाळी नऊ वाजता मला भेटला आणि आत्ता जाईल मग जाईल नंतर जाईल म्हणत म्हणजे असा पाच तास इथं बसला. आता मित्रांनो वाजल्यात दोन, दहा अकरा बारा एक दोन, दोन वाजल्यात. मी अजून हत्तीगवताची एकही थाट तोडलेलं नाही, तुम्ही बघू शकताय. आता माझी घरात गेल्यावर माझी घरात गेल्यावर आता पूर्ण आरतीची तयारी चालू झाली आहे, कारण संध्याकाळच्याला वैरण नाही का यांना. मी तर सकाळी नऊ वाजता आलोय. घरातले म्हणतात की नऊ वाजता गेला, आता आमच्या बाळांतर वैरण चिकार सोडली असेल दोन दिवस फुरली एवढी. पण मित्रांनो हे नालायक आले सकाळी नऊ वाजता माझ्यापाशी. नऊ वाजल्यापासून आले, कधीच बघता बघता दोन वाजले हे आम्हाला पण नाही कळालं. आता मित्रांनो हत्ती गावात तोडायचं, आता वाजले दुपारचे दोन. हत्ती हत्ती गवताचे
तर मित्रांनो मला एक सांगायचं आहे, मी आलो मी आलो तर ह्यानं झोपून चालतंय का?
हत्ती गवताचे थाट झालेत निभार. आता हत्ती गवत हातात धरलं तर टार टार ब्लेडच्या पानापेक्षा पण जास्त कापायला लागले. मित्रांनो आता मला टेन्शन आले, करायचं तर करायचं काय. पण ह्या नालायकामुळे माझं पाच तास वेस्ट गेले मित्रांनो. आता मी घरात तर घरात तर जाऊ शकत नाही, घरात गेलं तर घर घरचे हाणून मारतील मला. का मारतील तर मी हत्ती गवत तोडलं नाही, घरातून तर आलो उशिरा मी. आता यावर करायचं काय मित्रांनो. चला आता दोन वाजल्यात, आता तर थोडी वैरण तोडतो, घरचे संध्याकाळी आण पण देणार नाही.
जा तोड जा जा. तर मित्रांनो असे आमच्या शेतात कलाकार आहे ती. सांगायचा मुद्दा म्हणजे असली कलाकार आहे ती.
तुझ्या आईची रानबाग आहे रे आगल्या.
आणि आता हातीघास तोडणार नाही म्हणते, मम्मीला लावणार आणि कवट्याला जाणार. जाऊन बसला बघा आणि जाऊन बसलाय. व्हिडिओमध्ये तुम्हाला खोटं सांगितलं तोडतो म्हणून. आणि आता बघा बड्स घालून लागलाय, हत्तीघासात बसला बघा. हे हत्तीघास बी बघू शकता तुम्ही, हत्तीघास किती निभार झालेला आहे. तर अशांना काय करायचं सांगा जरा. घरची आता आरतीच करणार आहे ते गड्याची. तिथं बघा तुम्ही बघू शकता हो का, गाडा आणून लावलाय, पर ह्यानं अजून गाडा नऊला आणून लावलेला आहे, पर अजून यानं हत्तीघास भरलं नाही, काय नाही, ग- जनावरांना काय पाणी नाही, काय नाही, असंच मोकळा आहे. परत आता म्हणतोय जरा एक पिंडीभर हत्तीघास नेतो आणि कवट्याला जातो म्हणून लागलाय हो का. बोलून मित्रांनो आमचा ब्लॉग आम्ही इथंच थांबवतोय, कारण तो ह्यो का हत्तीघास तोडो ना, मोबाईलच बघत बसलाय. आणि आपला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून सांगा नक्की.